राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं। बोल के लफ्ज आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक।
शेखर दादा, मला तुमच्यात आज निलेश लंकेंची झलक दिसली. म्हणजे एक सामान्य माणूस कुठल्या थरावर जाऊ शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण आम्हाला आजच्या राजकारणाने दिलेलं आहे. आणि विषय बोलण्याचा नसला तरी बोलणं गरजेचं आहे की गेल्या 5 वर्षात महाराष्ट्र, भारत आणि देश तिन्ही पातळीवर जेव्हा आम्ही विचार करायला लागतो, जगाने कोरोनाची दहशत आम्ही संपवलेली आहे. महाराष्ट्रात काय चालू होतं, किती उलथापालथी चालू होत्या गेल्या 5 वर्षात, किती फोडाफोडी चालू होती हे आपण पाहिले आणि देश पातळीवर काय चालू होतं हे देखील आपण पाहिले. सामान्य माणसाने स्वतःच्या मतदानाच्या ताकदीतून या सगळ्यांना उत्तर दिलेलं आहे की घरफोडी, गटबाजी याला आमच्या समाजात, देशात आणि संस्कृतीत थारा नाही. म्हणजे गंमत वाटायची की टीव्हीवर आम्ही काय पाहत आहोत, आमची तरुण पिढी काय पाहते आहे आणि आमच्या तरुण पिढीपुढे आमचे नेते काय आदर्श देत आहेत. प्रचंड वाढत जाणारा जातीवाद, राजकारण्यांची दहशत, ईडी सारख्या एखाद्या गोष्टीची दहशत आणि त्यामधून वळवलेली आमची चांगली चांगली माणसं, हे सगळं पाहत असताना इतका संभ्रम होता या 5 वर्षांच्या राजकारणामुळे की निवडून कोण येणार. पण आमच्या जनतेने इतक्या चांगल्या लोकांना निवडून दिलेलं आहे की दहशत जी असते एखाद्या व्यक्तीची हुकुमशाहीसारखी, ती संपवण्याची ताकद आमच्यात आहे. आणि एकाही नेत्याच्या भाषणात, एकाही पक्षाच्या भाषणात आमचे मुद्दे कुठे आलेले नाही. आज आमचे मुद्दे काय आहेत? सामान्य लोकांचे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, तरुणांच्या रोजगारीचा प्रश्न आहे, महिलांच्या संरक्षणाचे कायदे आहेत, महिलांच्या संरक्षणाच्या समस्या आहेत, आमची तळागाळातील न वाढणारी खेडी आहेत, ह्या खेड्यांचा विकास, हे सगळे प्रश्न मला वाटतं कुणी मांडलेले नाही. फक्त एक व्यक्ती मला हे भाषणामध्ये प्रश्न मांडताना दिसली, त्या म्हणजे सोलापूरच्या प्रणिती शिंदे. म्हणजे कसं असतं पहा तुम्ही की आम्ही जेव्हा इलेक्शन किंवा एखादं राजकारण लढत असतो तेव्हा सामान्य माणसाची प्रश्न बाजूला राहतात आणि आम्ही एकमेकांवर चिखलफेक करत, एकमेकांच्या शिव्या ऐकत आम्ही सगळी 5 वर्ष आज घालवलेली आहेत. तर इथे असलेल्या तरुणांना तुमची एक माता भगिनी या नात्याने शेखर दादा जेव्हा म्हणले की माझ्या आई गेल्या आहेत, दादा मी तुम्हाला शब्द देते, आश्वासन नाही शब्द असतात, मी तुम्हाला शब्द देते की जरी आई गेले असतील तर आमच्यासारख्या माता भगिनी तुमच्या पाठीशी आहेत, तुम्ही लढत राहा. 2.5 वर्षापूर्वीचा जो प्रश्न आहे मच्छीमारांचा, म्हणजे मी त्या प्रश्नात खरं येऊ शकले नाही काही कारणामुळे, पण मी फेसबुक लाईव्ह सगळं ते पाहत होती की गिरणा डॅमच्या बाजूला असलेले जे 25,000 लोक आहेत त्या मच्छीमारांना इथलं कंत्राट मिळावं यासाठी तुम्ही जे भांडण केलेलं आहे, तर बाहेरच्या लोकांनी येऊन आमच्या व्यवस्थेत अर्थार्जन का करावं? जसं आज झालेलं आहे की आमच्या देशाची अर्थव्यवस्था कमकुवत होत असताना आमच्या तरुण पिढीच्या जीवावर अमेरिकेसारखा देश स्वतःची अर्थव्यवस्था भक्कम करत आहे, तसंच आमच्या गिरणा नदीच्या पाण्यावर आमचा हक्क असताना इतर लोकांनी येऊन स्वतःचं कंत्राट भरून सरकारी ठेकेदारीमध्ये अडवाअडवी करून आमच्या लोकांची न्यायाची हक्काची भाकरी का पळवावी? ह्या प्रश्नावर जेव्हा तुम्ही लढत होतात तर तुम्हाला मी खरं सांगते, मी येऊन कधी भेटले नसेल, पण शाबासकीचा मनातून एक आशीर्वाद निघत होता की जर अशी तरुण मुलं तयार होणार असतील तर या देशाला भविष्य निश्चित चांगलं आहे. म्हणजे मी कुठलेही कार्यक्रम टाळेल, पण खेड्यावर ग्रामीण भागाचे कार्यक्रम असतात ते मी टाळत नाही. त्याला कारण असं की आमचा देश हा खेड्यांचा देश आहे, आमचा देश कृषी प्रधान देश आहे, आमचा देश शेतकऱ्यांचा देश आहे आणि आमच्या सगळ्या देशाचा विकास हा शेतकऱ्यांपर्यंत खेड्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. पण जोपर्यंत शेखरदादा पगारसारखी माणसं, पगारसारखी तरुण मुलं प्रत्येक खेड्यात तयार होत नाही तोपर्यंत या विकासाला चालना मिळत नाही. निलेश लंकेने दाखवून दिले, भगरे सरांनी दाखवून दिले की एक सामान्य व्यक्ती जेव्हा money power, muscle power, man power, M cube यावर आमची व्यवस्था लढाई करत असते तेव्हा सामान्य माणसं देखील स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या विचारांवर, स्वतःच्या कार्यकर्तृत्वावर कशी निवडून येतात. तर का नको आम्ही आमच्या खेड्यातील मुलं अशी तयार करायला हवी की जेणेकरून आमच्या खेड्याचा विकास होईल. आज कुणीही खेड्याच्या विकासाकडे यायला तयार नाही. आज जेव्हा आम्ही 40 डिग्री 50 डिग्री टेम्परेचरची चर्चा करतो, बेरोजगारीची चर्चा करतो, महिला संरक्षणाची चर्चा करतो, शेतकऱ्यांच्या प्रश्नांची चर्चा करतो, तेव्हा सगळा स्रोत हा मुळाशी येतो, तर खेड्यांच्या मुळाशी येतो. तेव्हा मी ह्या व्यासपीठावरून एक आवाहन करू इच्छिते, कुठलाही स्वार्थ नाही, कुठलाही इलेक्शन म्हणून मी कधीही बोलत नसते. एक सामाजिक स्तरावर गेल्या 25 वर्षांपासून जे काम केले, पोट कामामध्ये ज्या समस्या मला अनुभवायला आल्या, जर खेड्यांमध्ये प्रत्येक खेड्यात 100 तरुण मुलं निर्व्यसनी आणि चांगली जर तयार झाली तर ते खेडं हलवून टाकण्याची ताकद त्यांच्यात असते. जर महिला सरपंच असेल तर महिला सरपंचाने गावाचा कारभार चालवला पाहिजे आणि मताची आहे.
कारण जोपर्यंत आम्ही आमची ताकद ओळखत नाही तोपर्यंत वरचे राजकारणी आमचं शोषण करत राहणार, आमचं एक्सप्लॉयटेशन करत राहणार आणि आम्ही दिवसेंदिवस त्याला बळी राहत राहणार. म्हणून मी आपला फार वेळ घेणार नाही, पण जेव्हा कधी असं वाटत असेल की ह्या खेड्यात 10 मुलं 100 मुलं ताकदीने तयार होत आहेत, त्या खेड्यात त्यांच्या सोबत जाऊन काम करायला मी तयार आहे. विनोद भाऊ, आपण सगळ्यांनी मिळून जर ठरवलं तर आमचा नांदगाव तालुका, आमचा मालेगाव तालुका हा सुजलाम सुफलाम नेत्यांशिवाय पण होऊ शकतो. ही ताकद आम्ही आमची ओळखली पाहिजे. म्हणजे कुणीतरी आम्हाला पैसे देईल, कुणीतरी आम्हाला फंड देईल, कुणीतरी आम्हाला मंजुरी देईल. मी सांगते तुम्हाला, जर खेड्यात 1000 झाडं लावायची असेल तर कुणाची मंजुरी पाहिजे? जर खेड्यात स्वच्छता मोहीम राबवायची असेल तर कुणाची मंजुरी पाहिजे? खेड्यात रोजगार पाहिजे असेल तर कशाला मंजुरी हवी आम्हाला कुणाची? आम्ही आमची ताकद ओळखू. आमच्या शेतीशी रिलेटेड, शेतीशी संबंधित असे छोटे छोटे व्यवसाय जर आम्ही सुरू केले, आमच्या शाळा जर सुधरवल्या तर आमची खेडी सुजलाम सुफलाम होणार आहेत आणि आहेतच. तर अशा ताकदीने उभ्या राहणाऱ्या खेड्यांच्या पाठीशी जेव्हा मी जाण्याचा मानस ठेवते, मला तेव्हा तुमच्याकडून देखील एक अपेक्षा आहे की खेड्यातील स्त्रियांनी, म्हणजे मी जो प्रश्न कायम कोर्टात हाताळत आलेली आहे की आमची उद्ध्वस्त होणारी कुटुंब व्यवस्था, आमची उद्ध्वस्त होणारी विवाह व्यवस्था, विवाह संस्था आणि कुटुंब संस्था जेव्हा उद्ध्वस्त व्हायला लागतात ना, तेव्हा देश उद्ध्वस्त व्हायला लागतो. जर आम्ही ते जर चांगल्या पद्धतीने सांभाळलं, कारण प्रचंड प्रमाणात आज घटस्फोटाचं प्रमाण वाढलंय, अनेक मुली नांदत नाही.